तर पब्लिक, मी तुमचा ब्लॉगर ऋषा. तर आज आम्ही चाललोय शेतात पार्टी करायला. पार्टी पण पहिल्यांदाच करतोय आणि हा पहिलाच आपला मोठा ब्लॉग आहे. आजपर्यंत आपण शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो, मिनी ब्लॉग टाकत होतो, पण हा पहिलाच आपला मोठा ब्लॉग आहे. त्यामुळं तुम्ही आपल्या लॉंग व्हिडिओजना आणि मोठ्या ब्लॉगला पण सपोर्ट करा. आपलं इंस्टाग्राम तर आत्ता ग्रोथला चाललंय आणि तुम्ही मदत केली तर यूट्यूब पण आपलं ग्रोथला जाईलच. तर चला मग आपण जाऊया आपल्या शेतात, जिथं आपण पार्टी करणार आहे तिथं जाऊया. चला. तर पब्लिक, आपण जिथं पार्टी करणार आहे त्या लोकेशनवर आलोय, पण प्रॉब्लेम एवढा झालाय की ह्यांनी भात करायला तांदूळच कमी आणलाय. ह्यांना मापच कळत नाही तांदूळ आणायचं. 1 किलो चिकन आहे आणि एवढं एवढंसं तांदूळ आणलाय. इथं बघा आपली भांडी ठेवलीत मॅरिनेट करून मस्तपैकी एकदम मातीत, कारण घरच्यांनी सांगितलंय भांडी काळी नाही झाली पाहिजेत, नाही तर घरात एंट्री नाही तुम्हाला. आणि इथं आपलं जळण मोडायचं काम चालू आहे आणि ती दोघं गेली ते राहिलेला तांदूळ आणायला. तर बघा आपली चूल पेटवायची चालल्या. आपला आचार्य नंबर 1 विनीत आहेत आणि आचार्य नंबर 2 पार्थ. हे दोघं मिळून आता इथं चूल पेटवत आहेत.
हे पारते इकडे वार येते, मागणं वार येते पारते. कुठे मागणं येते इकडे वार येते.
ए बरी येऊ दे पेटवतोय
ए कसं पेटल ती, ए कसं पेटल ती. अरे तू जरा
म्हणून म्हणतो तू खाली घे.
वाऱ्याचा शोध लावायला लागला यो.
इकडे चालू बघ की खाली आहे का तुला
कहां से आते हैं?
काय चुल फिरवा आता.
म्हणलेलं नाही मी. तुला फिरवाय नको.
अरे पेटणार कसं मी ती वीज, अरे पेटणार कसं मी ती विजणार.
पेटते पेटते पेटते
पेटो
का आपल्याला काही यातलं कळत नाही पार्टीतलं, आचार्यांना सगळं माहीत आहे, त्यामुळे सगळं यांच्यावरच ठेवलंय.
पण पेटवा लागायला सांभाळ खाल त्यांना सांभाळ मायला घातला.
आपण आपलं बघूया कसं कसं करते ते, काय करते ते, आणि टेस्ट करून सांगूया.
अजून लाकडे घाल किती तेवढ्यात बरं पेटेल ती.
अरे ही पेट
मोठी लाकडे घाली असली.
अजून एखाद प्लास्टिक पिशवी आहे का?
अरे हे चटणी मीठ आणलेली ती काढ की रे.
अरे प्लास्टिक पिशवी म्हणतोय.
कशात ठेवणार चटणी मीठ तू? ताट आहे की तिथं.
अरे हे टाकीत टाकायचं आहे पिशवी ती, नाहीतर तुझ्या हे कॉकनं काढ्या का मग?
असं आहे काय गरज नाही. अरे काढ रे एक टोपान.
हो एक तो पण काय दोन चुली पेटते गरगरे.
तर बघा आपली इथं चूल पेटवायची चालल्या, त्यासाठी पहिल्यांदा त्यांनी पत्रावळी फाडली, तिथं आत ही टाकलंय.
इकडे बुडून आणतो टाकीत.
हे ना पेटले.
पार्टीच्या ठिकाणी थोडाफार शेळ्या पण आल्या, त्या तुम्हाला दिसत असतील.
मी बी काढतोय. हे माचीस कुठे आहे?
थोडं झूम करून दाखवतो हो का.
माचीस कुठे आहे? पारता माचीस कुठे आहे?
बाकी व्ह्यू कसा वाटतोय तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मस्तपैकी मॅरिनेशन चाललंय.
आंबट आंबट तयार करायचंय का?
बस का?
बास की, लय झाले.
लय झालं, असू दे.
Small small piece cutting in onion.
ती टॅमॅटो पण कापायचे, Tomato पण कापायचे, आवर लवकर. टमाटो काकडे आहे तुला अजून.
ए ए.
तर बघा आपला कांदा गोल्डन ब्राऊन होसर फ्राय व्हायला लागलाय. आपले हे दोन आचारी विनीत भाव आणि पार्थ भाव करायला लागलेत.
ए आवर किती आहे?
याचा अजून टोमॅटो चिरायचा चाललाय.
एक अजून तो घेतो. काकड कट काकड कट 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 ते कटके काढ, मुठ्ठी
पेटलं पेटलं. इथं बघा मस्तपैकी कांदा, टोमॅटो आणि सगळा खडा मसाला फ्राय व्हायला लागलाय.
ए ते पिशवी घे.
आपला ह्यो पार्थ भाव बेस्ट आचार्य आहे बघा, बेस्ट आचारी.
जाळ घाला की जाळ गेला, जाळ घाल.
अरे
हे जाळ घाल, जाळ घाल, जाळ घाल लवकर.
अरे पटकन.
तर मित्रांनो ही पार्टी माझ्या लाईफची आणि पार्थच्या लाईफची पहिलीच पार्टी आहे.
हजेरा गेला.
पण विनीत आणि ओमकारनं भरपूर पार्ट्या केल्यात आजपर्यंत, त्यामुळं दोघं स्पेशलिस्ट आहेत बघा पार्ट्यांमध्ये.
पार्ट्या म्हणजे जेवा गेलो.
सगळ्यांनी बघा चिकन शिजले का चेक केलं, मग मलाच बोलवलं आहे. त्यामुळे बघा एक पीस घेऊन निघालोय, कसा वाटतोय बघूया. आणि बाकीचं जे जळण लागायचं आहे त्या चुलीसाठी ते जळण गोळा करूया तेवढं. बऱ्यापैकी शिजलंय, थोडंफार अजून त्याला हे करायला लागेल. ए थोडं अजून शिजवा. एक पार्टी करायला लागले ते नीट तांदूळ नाही आणला, माचीस नाही, नंतर ना त्याच्यासाठी अद्रक लसूणची पेस्ट विसरते, ते जळण नाही, आणि बिल फाटते कोणा माझ्या. काय लागा ही पार्टी. चला फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम असल्यामुळे जरा प्लॅनिंग बिघडले, पण जरा ॲडजस्ट करूया.
ए गपकी लागा कर की नीट पाणी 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 पाणी.
ए, असला काय व्हिडिओ मध्ये घेऊ नको रे.
ए पार्ट्या पाणी होती वर
एवढं सगळं आणलंय तरी पण अजून लाकडं मागायला लागले ते. लगा कसं नियोजन लावायचं असतंय.
लावत की तू मग लाव. हा ये बस इथं.
मी लावलं असतं तर आत्तापर्यंत झालं असतं, जेवण बिवण झालं असतं.
झालंच नसतं काय, काहीच झालं नसतं.
ए तू काय करायला लागलाय?
बाटल्या गोळा टाक. ओके.
आपण चाललोय बघा, ही पिशवी घेतल्या लाकडं आणाय शॉपिंगला आणि चाललोय.
मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू, बीटेक फ्रॉम कानपुर.
हे आचार्यच आपलं.
लाकडान रसे.
चला मित्रांनो, तर इथं साप दिसलाय. तुम्ही पण पार्टीला गेलो जरा सावध राहत जावा, असा साप बीप असते. तसं तर पब्लिक इथं चिकनपेक्षा मटन सगळ्यांनाच आवडतंय, पण बजेट नसल्यामुळं एक पण रेडी नाही मटन करायला, सगळी चिकनसाठीच रेडी झाले ते.
काटके मोडतो, काटके मोड.
कशी बशी महिना झालं प्लॅन करतोय पार्टी करायची, आणि आज ठरलं यांचं पार्टीचं, आणि त्यात पण यांचं असं
ए नाव ठेवू नको, करायचं तर नाही.
बघा वाईच काय बोललं तर नाव ठेवू म्हणून गो म्हणून वरडायला लागले ते. तरी म्हणा पहिला ब्लॉग आहे म्हणून जरा स्पष्ट एकदम सुशिक्षित असल्यागत करायला लागलोय, नाहीतर तुम्हाला आपली भाषा माहीतच आहे ना कशी असते. कसं कसं कंट्रोल केलं ह्यांनी मी आम्हाला माहीत आहे. जरा सुशिक्षित ब्लॉग करायचा म्हणून म्हणून म्हणतोय घरात येताना सगळं पार्टीचं नियोजन लावायचं. असं होतं बघा, 11 आली, 2:30 वाजल्या पण अजून काय खायला भेटलं नाही, अजून शिजतंय त्यांचं. असलं कसलं चिकन आणलंय, एवढा वेळ लागला शिजायला. चला फायनली सगळं आपलं व्हायला लागलंय. चिकन बिर्याणी व्हायला लागल्या, थोडक्यात पुलावच आहे आपला तो. नंतर रस्सा व्हायला लागला एका ठिकाणी, तोपर्यंत इथं दुसरे पण माणसं पार्टीला आले. ते हे पार्टी स्पॉटच आहे बघा एकदम खतरनाक पद्धतीनं.
म्हणून काकडी चल आपण हे करूया. कांदा बी
काय मग पब्लिक, असं कर असं कर,
ए कांदा आणि काकडी बी
परत असं कर ओंकार. तर पब्लिक आपलं फायनली सगळं झालंय, आता फक्त फोडणी द्यायची राहिल्या.
जाळ लागला लवकर झालं. जाळ कुणी आहे घालायला लावलाय? हा कुणी लावलाय जाळ मागा तरी?
भात बनवून झालाय, भात दाखवतो तुम्हाला कसा झालाय. चला अयो भात खट्टमध्ये भात झालाय, सुट्टा एकदम खसखशीत.
सुट्टा झालाय पूर्ण, बिर्याणी गत झालाय पूर्ण.
याचं सगळं श्रेय आचार्य नंबर 1 पार्थ आणि आचार्य नंबर 2 विनीतकडे जातोय.
ऋषा ती पाती
आता विनीत भाऊ ही करायला लागलेत, कोशिंबीर करायला लागलेत. त्यांना ग्रेव्ही
थांब थांब, थोडं थोडंच टाक, थोडंच एकदम बस. परत त्याची प्लेट टाकतो, टाकते पण.
खतरनाक.
ए पाती इकडं आता डायरेक्ट.
तुम्हाला पण खायचंय का पार्थच्या हातचं जेवण? कमेंट करून नक्की सांगा. कसा झाला रस्सा, कसा आहे कसा आहे, इकडे सांगा इकडे सांगा कसा आहे, तोंडाने सांगा की
शब्दच भावना इतका भारी झालाय.
कसा आहे रस्सा. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर, यायलाच लागतंय. पब्लिक फायनली आपल्याला भेटलेला आहे खायला, मिळालं का म्हणायचं. तर पब्लिक फायनली आपली पार्टी सक्सेसफुल झालेली आहे. हे बघा सगळ्यांनी वाढून घेतलंय, विनीतनं चालू केलंय, पार्थ वाढायला लागलाय, ह्यो पण खायला लागलाय.
म्हणजे तुला आम्हाला समजायला लागलाय.
मग आपण पण टेस्ट करून बघूया कसा आहे. असा लिंबू पिळला आणि मस्तपैकी असा ही घास घेऊन ह्याच्यावर कांदा ठेवून,
ले लिंबू दे की.
वरचा वरचा शिजला शिजला. हा घे किती मागचं.
हा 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 खतरनाक झालाय,
परत त्या माझा लिंबू तुझ्यातच आहे बरं का अजून. लिंबू माझा तुझ्यातच आहे अजून. काय लिंबू?
एक नंबर आचार्यच आपले. तर पब्लिक फायनली आपलं पार्टी बिर्टी करून झाले, भांडी धुवायचे चाललेत. तुम्ही भांडी कुठं धुवायला आलेत ही बघा, व्ह्यू बघा इथला, हे बघा. पारतात आता सध्या गेला असता पाण्यातनं वाहून. इथला व्ह्यू बघा, हे सगळं पाणी त्या गुफेत जातंय, गुफेतनं डायरेक्ट पुढं बांबाडे म्हणून गाव आहे तिकडं निघतंय. तर मग पब्लिक व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला तर लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मित्रांना तुमच्या शेअर करा, ज्यांच्याबरोबर तुम्ही पार्टीला जाता त्यांच्याबरोबर हे व्हिडिओ शेअर नक्की करा. आणि तुम्ही हे व्हिडिओ कोणत्या गावातनं बघताय हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला चॅनल ग्रो होण्यासाठी जास्तीत जास्त सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.